नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सतरा जून दोन हजार पंचवीस रोजचे आजचे आपण हरभरा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर आपण व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती चंद्रपूर या ठिकाणी अवकालेली चौदा क्विंटल जास्तीत दर पाच हजार दोनशे नव्वद रुपये क्विंटल जात आहे लोकल लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी अवकालेली दोनशे क्विंटल जास्तीत दर पाच हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती अचलपूर या ठिकाणी अवकालेले पंचवीस क्विंटल जास्तीचा दर आहे पाच हजार चारशे रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती चोपडा जळगाव या ठिकाणी अवकालेले तीनशे क्विंटल जास्तीत दर पाच हजार नऊशे एक्कावन्न रुपये क्विंटल जात आहे बोल्ड हरभरा.